Dharashiv जिल्ह्यात महापूर येऊन गेल्यानंतर त्या गावांमधील परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण परांडा तालुक्यातील वडनेर या गावामध्ये आहोत. वडनेर गावची ही चांदणी नदी, या चांदणी नदीला मोठा महापूर आला आणि महापूर आल्यानंतर पलीकडे 1 किलोमीटर आणि या ठिकाणी या गावामध्ये जवळजवळ 50 फूट उंच <clears throat> असा पाण्याचा प्रवाह तयार झाला होता आणि हा प्रवाह तयार झाल्यानंतर याच नदीच्या पलीकडे काही कुटुंब अडकली होती. त्या कुटुंबांना सोडवण्यासाठी खासदार omrajenimbalkar या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या कुटुंबाला सोडवलं आणि त्यानंतर हेलिकॉप्टर आले, प्रशासन जागं झालं आणि <clears throat> लोकांना मदत पुरवली गेली. मात्र जनावरांना प्रशासन वाचवू शकलं नाही. शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी सर्व या महापुरात वाहून गेल्यात आणि त्यानंतर या गावची परिस्थिती काय आहे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण संसार उघड्यावर पडलाय. जो आयुष्यभर माणूस संसार उभा करतो तो संसार या महापुरात वाहून गेलाय. खूप भयावह परिस्थिती आहे. सरकारला याची दाहकता समजेल का हे मात्र आपण सांगू शकत नाही. मात्र आपण ग्राउंड झिरोवर आल्यानंतर त्याची दाहकता आपल्याला नक्कीच समजते. आणि काय दाहकता आहे आपण पाहूया. ही नदी आहे आणि या नदीच्या बाजूला असणारी ही घरं आहेत. तर ह्या घरामध्ये गाळ साचला अक्षरशः. आपण घरात जाऊन पाहूया नक्की काय परिस्थिती आहे. आता हे छोटंसं घर आहे, पत्र्याच्या घरात राहणारं हे कुटुंब आहे. आपण पाहू शकता की ह्या घराची परिस्थिती काय आहे. बघा, मोठ्या हिमतीने उभा केलेला संसार <clears throat> कसा मोडून पडलाय, कशा पद्धतीने गाळ साचला हे पाहू शकता आपण. किती गाळ साचला. हे जवळजवळ या पूर्ण भरलेलं पाणी होतं या घरामध्ये. वर्षभरासाठीचं जो जळण लागतं, सरपण लागतं ते भरून ठेवलंय. इतर साठवणुकीचं साहित्य आहे ते भरून ठेवलंय. ज्वारी दाखवता येते. हे बघा, ही ज्वारी जी आहे, ही जी ज्वारी बघा, हिला मोड आलेत अक्षरशः. वर्षभराचं कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ज्या धान्यावर शेतकरी जगत असतो ते धान्यसुद्धा भिजलंय. आपण पाहू शकता अक्षरशः मोड आलेत त्याला. सरकार तुटपुंजी मदत देत आहे, परंतु ती मदत या झालेल्या नुकसानीपुढे फोल ठरत आहे असंच म्हणायला लागेल. काय नाव आहे तुमचं?
सर, गणेश चौधरी नाव आहे माझं.
हे तुमचंच घर आहे का?
हो.
तुमचं घर आहे. काय होतं घरामध्ये?
ज्वारी, गहू, पुन्हा सगळं बाजार, टीव्ही फिवी सगळं गेलंय.
सगळं गेले.
हे काय टीव्ही बाहेर पडला, हे का दावा.
टीव्ही बाहेर पडलाय.
हा.
या इकडे या, इकडे या. हे बघा, पाहू शकता आपण, टीव्ही भिजलाय, पूर्ण टीव्ही भिजलाय. आणि घराचा संसार बघा तुम्ही, ह्या घरात पूर्णपणे पाणी साठलं होतं. या घराचं तुम्ही अवस्था बघू शकताय, किती दयनीय अवस्था आहे. पूर्ण गाळ साचला होता. हे बघा, इथं वरतीपर्यंतचा गाळ आहे, हा इथपर्यंत गाळ साचला होता, एवढं असं पाणी भरलं होतं. या बाजूलाही तुम्ही पाहू शकता की घरातलं पूर्ण साहित्य बाहेर काढून टाकायला लागले.
हा उभा राहिलेला संसार तुम्ही पहा. हा एका कॉटवर त्यांनी संसार ठेवलाय, काहीच नाही. शाळेची पुस्तकं दिसत आहेत मुलांची, बघा पुस्तकं आहेत या ठिकाणी. पुस्तकं मात्र सुरक्षित राहिलेत वरच्या बाजूला, पुस्तकं वाचलेत, काही काही वाहून गेलेत. हा जो संसार आहे, जो शेतकरी आहे, सर्वसामान्य माणूस आहे, पै पै गोळा करून संसार उभा करतो आणि तो संसार या महापुरात वाहून गेलाय. या महापुरात नाश पावलाय असं म्हटलं तरी हरकत नाही.
काय नाही,
काय प्रतिक्रिया आहे तुमची, काय अवस्था आहे तुमची?
काय नाही, जमीन नाही, जागा नाही, काय नाही साहेब. मला कष्ट करून खातोय आम्ही.
काय जमीन आहे नाही तुम्हाला?
काय नाही, गुंठा सुद्धा नाही जमीन.
मग आता कसा संसाराचं
हे काय नाही, मग हात मेहनतीवर कष्ट रोज रोज बाजी करून खातोय आम्ही.
मग आता किती नुकसान झालंय तुमचं?
लुस्कान माझी मग बघा, शेळ्या गेल्या त्या, पुन्हा दोन गाय गेल्या त्या, कोंबड्या गेल्या, जाळी गेली, घरातले सगळं 5-6 हजार रुपयाचा बाजार भरून आणला होता, ती पण वाहून गेला. 5 पोती ज्वारी गेली आणि 2-3 क्विंटल गहू गेलेत माझे.
आपण ऐकत असाल, एका दमात त्या माणसांनी आपली झालेली नुकसान सांगितली. ती ऐकायला आपल्याला सोपी वाटत असेल, परंतु ही नुकसान हे भरून येण्यासाठी पुढचे किमान 5-10 वर्ष त्यांना कष्ट करावे लागेल आणि तरीही नुकसान भरून येणार नाही. कुटुंबात कोण कोण आहे तुमच्या?
कुटुंबात माझी 5 मुलं, 2 मुले, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील, आई आणि मी आणि आमची मंडळी, 5 माणसं आहेत माझी.
मग आता कसं पुढचं कसं संसार चालवणार?
काय करायचं आता? आता काही असंच की हातमजुरीवरच करून खाणार, काय करणार आहे? कोणाला मदत दिली तर त्या सरकारने तरी मग हे नाही, काय करणार आम्ही सांगा.
हे शेळ्या वाहून गेल्यात, कोंबड्या वाहून गेल्यात आणि संसारही उघड्यावर आलाय आणि तरीही ही खंबीरपणे ही माणसं त्याला सामोरे जात आहेत. यांच्या हिमतीला आपण मानायला पाहिजे. तुमचं नाव काय?
वैशाली तुकाराम कोंडलकर.
काय काय गेले तुमचं वाहून?
ज्वारी गेली, 2 शेरडे गेल्या, कोंबड्या गेल्या, सगळं खायचं आमचं धान्य सगळं वाहून गेले.
अचानक आलेले संकट आहे, मग आता त्याला कसं सामोरं जात आहे तुम्ही?
अचानकच पाणी आलंय आणि आता काय करायचं, गुडघ्या इतक्या पाण्यात ना आम्ही नवरा बायको म्हातारी काढली तेवढी बाहेर, आणि पाटच पाणी आल्यामुळं हे सगळं भिजलं.
आम्ही फक्त जीव बचवला भाऊ.
जीव वाचवला फक्त आमचं, दुसरं काही नाही बघा.
शेळ्या कुठं होत्या तुमच्या?
शेळ्याही काही तर बांधलेल्या होत्या.
बांधलेल्या होत्या.
हा, बांधलेल्या होत्या.
मग शेळ्यांना सोडलं नाही तुम्ही?
शेळ्याला सोडल्या, शेळ्या पाणी लय मोठं आलं की गेल्या वाहून.
वाहून गेल्या.
हा,
असं कधी पाहिलं होतं का पाणी?
नाही, कधीच नाही, पाणी कधीच आलेलं नाही.
सरकारला काय सांगाल आमच्या माध्यमातून?
आता काय मदत द्यायला पाहिजे. आता आम्ही गरीब आहे, आम्हाला काय शेत नाही, बाडी नाही, काय नाही बघा. रोज कष्ट करतोय आणि खातोय. 4-5 हजाराचा बाजार भरून आणला आता उपासासाठी, ती पण भिजला सगळा.
दयनीय अवस्था आहे. महापुरानंतरचं जे वास्तव आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. प्रशासन काही म्हणेल, राजकारणी लोक काही म्हणतील, मात्र या सर्वसामान्य हातावर पोट असणाऱ्या कुटुंबाची काळजी कोण घेणार? त्यांना धीर कोण देणार? मुख्यमंत्री सहायता निधीत आपला पगार द्या सांगितलं जातं, मदत सरकार मदत करणार आहे असं सांगितलं जातं. पण मी तर म्हणेल ज्या संघटना आहेत, ज्या सामाजिक संस्था आहेत, त्यांनी तर डायरेक्ट येऊन या कुटुंबांना मदत केली तर ती खरी फायद्याची ठरेल. हातावर पोट असणाऱ्या कुटुंब, ज्याला शेती नाही, किंवा दुसरंही उत्पन्नाचं काही साधन नाही, जो मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतो, त्या कुटुंबाला खरंच आज मदतीची गरज आहे. आणि मी वास्तव मराठीच्या माध्यमातून विनंती करतो की आज ज्या सामाजिक संस्था असतील त्यांनी थेट येऊन या गावामध्ये मदत केली तर या गोरगरीब जनतेपर्यंत ती पोचू शकते. सरकार मदत करेल, पण त्या प्रतीक्षेत ही कुटुंब किती दिवस राहणार हा एक प्रश्न आता पडलेला आपल्याला दिसतोय. अजून काही कुटुंबांची चर्चा करू, अजून काही घरांमध्ये जाऊन पाहू नक्की घराची परिस्थिती काय आहे.
आजी झोपेत ताप आली तिला.
ताप आली. हो का, हे सर, हे घर आहे का?
तुमचं घर आहे?
हा, हे हे जे घर आहे वरचं, इथं तर पाणी फुलत होतं, ह्या वरच्या घराचं पाणी.
वडनेर गावामध्ये आपण आहोत, नागरिकांशी चर्चा करतोय आणि जाणून घेतोय महापुरानंतर त्यांना काही मदत भेटली का, काय त्यांना सरकारने मदत केली का. ही गहू आहेत, अगदी भिजलेत. रोजचं जेवण करण्यासाठी जे आवश्यक आहे ते धान्य सुद्धा पूर्णपणे भिजलेले आहे, आपण पाहू शकता. आणि त्यांनी ते सुकायला टाकले. काय नाव बाळा तुझं?
आयान दिलदार शेख. आयान दिलदार शेख.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
गहू झालं, ती कपाट, टीव्ही पीव्ही सगळं भिजली.
काय झालंय कपाटात? काय कुठं कुठं कुठं?
हा.
त्यात आज जाऊ फ्रीज पडलं सगळं.
आपण घरात जाऊन पाहूया नक्की काय परिस्थिती आहे. लाईट आहे का? थोडी लाईट लावली तर बरं होईल.
हो.
हे घरात पाहू शकता आपण कशी दयनीय अवस्था आहे. पूर्ण संसार मोडून पडलेला आहे. हे फ्रीज आहे, हे फ्रीज आहे, पाहू शकता आपण, फ्रीज आहे,
हा. बघा, हे सगळं भिजलंय.
फ्रीज आहे. आणि हे भिजलेलं सगळं त्यांनी वरती ठेवलंय, पाहू शकता आपण.
तिकडं टीव्ही बी आहे.
पूर्ण पूर्ण घराचं नुकसान झालेलं आहे. काय रे बाळा, काय काय वाटतं तुला एवढं नुकसान झालंय?
काय वाटतंय आम्हाला काहीतरी भेटावं. आम्ही हाय तसं सोडून सगळं बाहेर निघलोय.
काय तसं ठेवलंय?
हा.
काय तुमच्या कुटुंबात कोण काय मग काम करतंय?
काय नाही, असंच.
असं सरकारची काय मदत आली का?
नाही, काय सुद्धा मदत आली नाही.
तू शाळेत जातो?
जातो.
कितवीला जातो?
दहावीला.
मग तुझं आता पुस्तक ते कुठे आहेत?
सगळं वाहून गेलं.
पुस्तक वाहून गेले.
हा, सगळं.
मग आता तर अभ्यास कसा करणार तू?
आता नवीन आणायला लागेल.
सरकार देईल का?
काय माहित आता दिल नाही देईन, पण आणायच लागेल.
आणायच लागेल.
हा.
कधी पाहिलं होतं का तू असं?
नाही, आतापासून कधी नाही पाहिलं.
घरात काय चर्चा चालू असते पुराबद्दल?
आता काय इकडं तिकडं फिरतो असंच.
जेवणाचं कसं चालू आहे?
जेवतो आम्ही हॉटेलमध्ये.
कुठे जेवतो? हॉटेलमध्ये.
हा.
सरकारने काही सोय नाही केली का जेवणाची?
काय नाही केली. ती दिलं रेशन फिशन सगळ्यांना, किराणा फिराणा.
पूर आला होता त्यावेळेस जेवणाची सोय केली होती का?
केलती गावात शाबू ती केलत.
केली होती. ही अशी घराघरातली परिस्थिती आहे. dharashiv जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील ही बाधित गावची परिस्थिती आहे आणि त्याची परिस्थिती आपल्याला पाहवत नाही. हा बघा उघड्यावर पडलेला हा संसार, पूर्ण पूर्ण पाण्याने भरलेला आहे.
बघा टीव्ही पीव्ही.
आपण पाहू शकता पूर्ण पाणी भरलेलं आहे.
पूर्ण.
अजूनही काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाळा, तुझं नाव काय रे?
सुहेब अलाउद्दीन तांबोळी.
कितवीला आहे? हसतो काय तू?
सातवी.
घर कुठे आहे तुझं?
हा, इकडे.
पाणी गेलं होतं घरात?
नाही नाही.
नाही?
नाही.
नाही गेलं. आता यांच्या घरात पाणी गेलंय, यांना आता पुस्तकं नाहीत, मग आता ही कशी काही शाळा शिकणार?
काय माहित आता.
नाही माहित. सरकारने मदत करायला पाहिजे काय?
हा, करा पाहिजे.
काय मदत करायला पाहिजे?
हे वह्या, पुस्तकं या आणून द्यायचे प्रयत्न करा.
आता हे शेळ्या वाहून गेल्यात, काहींच्या गायी गेल्यात, गेल्यात का वाहून?
गेल्यात इथले.
40 शेरड वाहून गेल्या, 40 शेरड वाहून गेल्या, त्याच्यातली 3 शेरड वाचवली.
40 कोणाची होती?
आमचीच होती.
40 शेरड
हा, इथं बांधलेली हो का, जाळी होती अशी कंपाऊंड, सगळं वाहून गेलं.
सगळं वाहून गेलं.
कोंबड्या गेल्या ते 30-40, पिली पिली सगळी गेली वाहून, फक्त एक म्हैस वाचवली.
एवढं एक म्हैस वाचली. हे पाहू शकता, 40 शेळ्या होत्या यांच्या, 40 शेळ्या पूर्ण वाहून गेल्या, कोंबड्या वाहून गेल्या, एक म्हैस वाचली फक्त. हा मोठ्या हिमतीने सांगतोय. खूप भयावह परिस्थिती आहे. सरकारने 5,000 मदत देऊन भागणार नाही, तर सरकारने अजून मदत द्यायला पाहिजे. असंच भयावह चित्र वडनेरचं आहे आणि परांडा तालुक्यातलं आहे. अजून काही गावात जाऊन आपण चर्चा करूया. घर साफ केले तुम्ही?
हे घर साफ केले.
मग आता कुठे?
हे घर साफ केलेत आता.
इथंच बोलूया.
हा, नाही नाही, त्यांना नाही, मी बोलतो.
बाबा बाबा बोलतील का? या इथं. वडनेरमध्ये आहोत आपण. महापूर येऊन गेलाय, त्यानंतर काय परिस्थिती हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ही बैलगाडी पाहू शकता आपण. शेती अवजार आहेत, सगळी पाण्याखाली गेली होती, सगळी भिजलेत, त्याच्यावर गाळ साचलाय. शेती करता तुम्ही?
हो सर, शेती करतो.
किती शेती?
शेती आपल्याला 2 एकर आहे सर.
काय आहे शेतामध्ये?
आता म्हणजे मका वगैरे, कांदा वगैरे आहे आणि 1 एकर द्राक्षाची बाग आहे.
द्राक्षाची बाग आहे. पाणी गेले का द्राक्षाच्या बागेत?
पूर्ण नुकसान झाले, काहीच नाही त्याच्यात.
काहीच नाही.
काही राहिलं नाही.
किती भांडवल लावलेलं होतं?
ते लोकाला जमीन सावकारकीत घाण देऊन लावलेली बाग होती. त्याला 5 लाख रुपये आपण कर्ज काढलं होतं. पूर्ण वाया आहे ते, काहीच नाही आहे त्याच्यात आता.
पाणी आता त्याच्यात.
हो, पाणी पूर्ण, पाणी पूर्ण म्हणजे त्या पावसानं त्याला पानच नाही राहिलं झाडाला कसलंच, आणि पूर्ण अशा झाडाला मुळ्या सुटल्यात, त्याच्यामुळे त्याच्यातनं मालच येणार नाही. आता ह्या महिन्यात छाटणी असती मालाची, तिथे येणारच नाही त्या बागेला माल काय.
किती वर्षाची बाग आहे?
आता दुसऱ्या वर्षी म्हणजे माल आत्ता लागेल ह्या वर्षी, पण संपले आता ह्या वर्षी लागतच नाही त्याला माल, पूर्ण पीक संपलं ते.
सरकार काय देणार आहे तुम्हाला नुकसान भरपाई?
सरकार फक्त म्हणतंय पंचनामे करा, पण ते पण आताशी आमचे जे अत्यावश्यक काम चालू आहे ते चालू आहे, पण अजून पंचनामे वगैरे काही केले नाही आहेत.
अशी शेतीचं किती नुकसान झालं या गावात तुमच्यासारखंच द्राक्ष बागायत सारखं?
खूप मोठं नुकसान आहे, म्हणजे ते भरून येणारं नुकसानच नाही आहे.
न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. इथं जे आहे, मी इथं उभा आहे, ते माझ्या डोक्याच्या वरती पाणी होतं इथे. माझ्याकडे व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला व्हिडिओ देतो सर. डोक्याच्या वरती पाणी होतं इथं.
कलेक्टर साहेब आले होते, मदत देणार आहे म्हटले, समाधानी आहात का तुम्ही त्या मदतीवर?
पूर्ण समाधानी नाही आहे. कलेक्टरने ह्या गावाची बाधित संख्या जवळजवळ 100च्या पुढे, घरांची संख्या 100च्या पुढे. आता कलेक्टर साहेबांना 34 चेक 5,000 रुपयाने दिलेत. त्यात बी माझं नाव नाही आहे, फक्त 34 लोकांना चेक दिलेत.
ते देणार आहेत ना उर्वरित लोकांना?
सर, 5,000 रुपयाने काही होणार नाही. घरात सामानच राहिलं नाही. डोक्या एवढं पाणी आणि पहाटे 4 वाजता माणूस कुठलाही जागा नसतो सर. पहाटे 4 वाजता पाणी घराने आलं. आमच्या नदीची कॅपॅसिटी ते 10-20 हजारापर्यंत आहे क्युसेसची. तिथे 1 लाखाच्या पुढंच क्युसेसनं पाणी सोडलं तर कसं कसं शक्य आहे सर ते? शासनाचं जे नियंत्रण पाहिजे होतं प्रशासनाचं, ते प्रशासनाचं नियंत्रण न राहिल्यामुळे सर.
कशातून पाणी सोडलं?
ते चांदणी म्हणून वरती एक डॅम आहे आणि हे संगमावरचं गाव आहे. एक उल्फा नदी म्हणून खासापुरी धरणावरनं येते आणि चांदणी धरणावरनं म्हणून एक चांदणीची नदी आहे. आता जे आपण आहे ते चांदणी धरणाच्या नदीपात्रात येतो, ते नदी क्षेत्रात येतो. ते दोन्ही नदीचं संगमामुळं पाणी 1010च्या पुढे गेलं क्युसेसनं, त्याच्यामुळं ते पाणी आलं नाही, त्याच्यामुळं गावात पाणी आले. ह्याच्या अगोदर म्हणजे आम्हाला, माझं वय थोडं कमी आहे सर, पण तुम्ही आमच्या गावातल्या 70, 80, 90 वर्षाचे जे जिवंत व्यक्ती आहेत म्हणजे आहेत, त्यांना जर विचारलं तर ते म्हणतात मलाही कळत नाही कवाच इतकं पाणी आलेलं नाही. ते अचानक पहाटे 4 वाजता पाणी आलं. माणसांनी फक्त जीव वाचवायचा प्रयत्न केला. जनावरं कुणाची वाचली नाही, जेवढे 1 2 1 2 वाचले, काढता येईल तितके तेवढे काढले. आणि जे तुमचं घरगुती जे सामान आहे, संसार उपयोगी जे साहित्य आहे, जवळजवळ 90% गेले. TV कुणाचा वाचला नाही, फ्रीज, कूलर वगैरे हे वाचलंच नाही आहे कुणाचं.
प्रशासनाने पाणी सोडताना काही अलर्ट दिलं नव्हतं?
नाही आहे, अलर्ट वगैरे दिला नाही आहे. पहाटे ती जेव्हा पाणी आलं त्यावेळेस अलर्ट दिला, पण पाणी इतकं फास्ट वाढत होतं सर, अलर्ट म्हणजे पहाटे 4 वाजता मॅसेज नाही, लोक सगळे झोपली होती. कुणालाही त्याचा म्हणजे त्या अलर्ट करण्याचा काहीही परिणाम झाला नाही. पूर्ण सगळं वाहून गेलं. म्हणजे वस्तू अशा झाल्या की जवळजवळ एका कुटुंबाचं 4 ते 5 लाख रुपये नुकसान आहे. आणि आता कलेक्टर साहेब एक 10 मिनिटापूर्वी गावात आले, फक्त 34 कुटुंबाला 5,000 मदत केली सर. त्यात बी संपूर्ण माझं वैयक्तिक नाही, इथल्या कुठल्याही घराचा चेक अजून मिळालेला नाही. तो 5,000चा पण मिळाला नाही. म्हणजे 100 कुटुंब जर बाधित असेल तर तुम्ही 34 म्हणजे त्याच्यात 30% सुद्धा चेक दिलेले नाहीत.
ही आहे महापुरानंतरची भयावह परिस्थिती. वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या खंबीर शेतकऱ्याला.
आपण काय धीर देऊ शकतो? अगदी 5 ते 6 लाख रुपये खर्च करून त्यांची द्राक्षबाग पाण्यात गेली, त्यांचे शेतीचं नुकसान झाले, कुटुंबातील साहित्य वायाला गेलं आहे आणि तरी ते खंबीरपणे पुढची अपेक्षा धरून सरकारवर विसंबून आहे. सरकार यांचा आवाज नक्कीच ऐकेल आणि त्यांना अपेक्षित अशी मदत देईल अशीच आशा करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, वडनेर, परांडा, dharashiv.